हॅलो, मी world best author Deepa Vanjare, author of nine book. त्यापैकी चार पुस्तकं आहेत ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवर. आणि त्यापैकी आहे प्रारब्ध, प्रारंभ, पापा कहते हैं, पैसा आणि श्रीमंती. त्यापैकी ही तीन पुस्तकं गेल्या महिन्यात वर्ल्ड बुक फेअरमध्ये होते, जागतिक पुस्तक मेळाव्यामध्ये होती. सो तुम्ही दीपा वंजारे बुक्स टाकला तर तुम्हाला ॲमेझॉनवरती, फ्लिपकार्टवरती मिळतील. ओके, सो मी लिंकही कम्युनिटी टॅबवर दिलेले आहे. तर आजचा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे, सगळ्यांनी अगदी काळजीपूर्वक ऐका. की होतं असं की आपल्याला आपल्या देवाकडे किंवा तुम्ही तुमच्या गुरुला तुमचा एखादा प्रॉब्लेम सांगायला जाता, त्याचे उदाहरण देऊन सांगते ते कसं सांगितलं पाहिजे तर जास्त फायदेशीर ठरेल. ही खूप छोटी पण महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येकाला या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. तर उदाहरण देऊन सांगते नात्यांमध्ये फॉर एक्झाम्पल काही लोक येतात, बोल बोलतात की त्यांचं नाती नवऱ्यासोबतचं नातं खराब आहे, बॉयफ्रेंडसोबतचं नातं खराब आहे, गर्लफ्रेंडसोबतचं नातं खराब आहे किंवा त्यांची सतत भांडणं होत आहेत. तर सगळ्यात पहिली गोष्ट सांगते तर प्रॉब्लेम, आणि त्या असंही म्हणतात त्यांच्या नात्यामध्ये प्रॉब्लेम्स चालू आहेत. तर सगळ्यात पहिली गोष्ट प्रॉब्लेम हा वर्ड वापरायचा नाही, तर कन्सर्न हा वर्ड वापरायचा. हे मला हे मला माझ्या गुरु अंजना रितोरियाकडनं कळलं. आणि <clears throat> तर तुम्ही असं बोलू शकतात की हे देवा, माझ्या नात्यामध्ये गोडवा आला तर किती छान येईल, नात्यामध्ये अटॅचमेंट बॉन्डिंग झाली, त्या बॉन्डिंग झालं तर किती छान होईल, तर त्याच्यासाठी मी काय करू, त्याच्यासाठी मार्ग दाखव. दुसरी गोष्ट तुम्ही असं बोलू शकता की नात्यामध्ये प्रेम असेल, विश्वास असेल, रिस्पेक्ट, आदर असेल तर किती छान होईल, तर त्याच्यासाठी मी काय करू, असं तुम्ही गुरुला आणि देवाशी देवाकडे असं मागू शकता. हे झालं नात्यांबाबत. सेकंड, पैशाबाबत. लोक बोलतात त्यांचा पैशाचा प्रॉब्लेम चालू आहे किंवा त्यांचा पैशाचा इश्यू चालू आहे किंवा त्यांचे ते कर्ज कसं कमी करू किंवा पैशाची कमी आहे, पैसा महिन्याचा शेवटपर्यंत संपून जातो. तर सगळ्यात आधी प्रॉब्लेम, कमी, संपून जातो, कर्ज हे शब्द वापरू नका. तर ते ते कीवर्ड आहेत. तर ते बोललात तर युनिवर्स बोलणार की घ्या अजून प्रॉब्लेम घ्या, घ्या अजून कमतरता घ्या. तर तुम्हाला काय हवं आहे, तर कर्ज हे हा वर्ड नका वापरू, तर त्यात तुम्हाला केवढी अमाऊंट पाहिजे ती अमाऊंट तुम्ही युनिवर्सकडे डायरेक्ट मागा, ती अमाऊंट, एवढी अमाऊंट मला लागेल. ठीक आहे.
सेकंड म्हणजे तुम्ही बोलू शकतात की देवा, एवढी अमाऊंट मनी माझी आली, गरजेपेक्षा जास्त पैसा आला तर किती मजा येईल, तर त्यासाठी मी काय करू, त्यासाठी मी व्हायब्रेशन्स कशा वाढवू, रिलेशनशिपसाठी मी व्हायब्रेशन्स कशा वाढवू, असं तुम्ही बोलू शकता. थर्ड झालं हेल्थसाठी. तर काही लोकांचं असतं की त्यांचे पाठ दुखी आहे, डोकं दुखी आहे, गुडघे दुखी आहे, बी पीचा त्रास आहे, डायबिटीजचा त्रास आहे. तर इन शॉर्ट हे दुखी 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 बोलण्यापेक्षा तुम्हाला काय हवं आहे, तुमचं पूर्ण शरीर हे पूर्णपणे सुदृढ हवं आहे, बरोबर? तर दे पण तर तुम्ही देवाला आणि सेकंड तुमच्या गुरुला विचारताना बोलू शकतात की माझं शरीर पूर्णपणे स्वस्थ, प्रकृती हेल्दी व्हायला मी काय करू. पण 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 डॉक्टरला बोलताना डॉक्टरला सगळं सांगा की तुम्हाला काय होतं. हे फक्त मी गुरु गुरुशी बोलताना आणि देवाशी बोलताना कसं बोलायचं ते सांगते. न- तर तुम्ही असं बोलले किती छान होईल, मी पूर्णपणे हेल्दी, फिट अँड फाईन असेल, तर त्याच्यासाठी मी काय करू. अ, डोकंदुखी, गुडघेदुखी, पर्टिक्युलर बी पी, डायबिटीज बोलण्यापेक्षा शरीर पूर्णपणे हेल्दी असेल व्हावं, त्यासाठी मी काय करू, त्याच्यासाठी माझे व्हायब्रेशन्स कशा हाय करू, त्यासाठी मी काय करू, असं तुम्ही विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओची मी समराईज करते. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की अ, शब्दांची खूप ताकद असते. तर हे मला कळलं माझ्या गुरु अंजना रितोऱ्यांकडे. तर माझ्याकडे जेव्हा स्टुडंट्स येतात ते खूप असे सुरुवातीला चुकीचे शब्द वापरतात. त्यासाठी हा स्पेशली व्हिडिओ केला आहे की तुम्ही तुमच्या गुरुकडे आणि अ, तुमच्या अ, देवा, ज्या देवाला मानता त्याच्याकडे तुम्ही बोलत असाल की अ, हा अ, हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ दे, अ, तर अ, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ दे, तो प्रॉब्लेम, तर पहिलं सर्वात पहिले प्रॉब्लेम हा वर्ड वापरू नका, कन्सर्न हा वर्ड वापरा. तर सेकंड थिंग, तुम्हाला कुठले शब्द वापरले पाहिजे आणि कोणते शब्द नाही वापरले पाहिजे हे मी तुम्हाला सांगितले. जर तुम्ही म्हणालात कमतरता, तर अ, तर कमतरता म्हणालात तर युनिवर्स किंवा जिभेवर सरस्वती असते, ते बोलणार घे अजून कमतरता घे. जर तुम्ही बोललात कर्ज, तर घे अजून कर कर्ज घे. जर तुम्ही म्हणालात की अ, र- नाती खराब आहे, नात्यांमध्ये भांडणं होतात, तर बोललं घे अजून भांडणं घे होत घे. तर वर्ड्स लक्षात, तर तुम्ही काय म्हणा, नाती आनंद होऊ दे, नात्यामध्ये गोडवा येऊ दे. सो आणि हेल्थ, हेल्थचा कुठलाही शरीराबाबत मानसिक बाबत असेल तर तुम्हाला completely healthy mind body soul हवं आहे, त्यासाठी मी काय करू हे पण ह्याच्यामध्ये मी नोट सांगते, डॉक्टरला जे काय आहे तुम्हीच सांगा, फक्त गुरुला आणि देवाकडे मानताना काय बोलायचं आहे एवढंच मी तुम्हाला सांगितले, पॉवर ऑफ वर्ड्स सांगितलं आहे, ठीक आहे.
सो स्व ह्या गोष्टी मला माझ्या गुरु अंजना रितोऱ्याकडून कळाल्यात. मला फक्त एवढंच मनापासून वाटतं, तुम्ही जेव्हा तुमच्या गुरुशी कनेक्ट होता किंवा देवाशी बोलताना योग्य शब्द वापरा. That's it. So स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile on your face. Stay tuned. Bye.